Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ते उत्स्फूर्त आहे, चांगलं आहे. अगदी शिरोळपासून ते शिराळ्यापर्यंत त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण आहे. महाविकास आघाडीची भूमिका आज ही घराघरात पोचलेली आहे आणि सगळ्या थरातून आम्हाला इथं पाठिंबा मिळतो. त्यामुळे पूर्णपणे एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार झाले आणि मला या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विजय होईल यामध्ये तिला मात्र शंका वाटत नाही. या शहरामध्ये गेली 4-5 माझा दौरा सुरू आहे. या शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आम्ही जर लोकांशी संवाद साधतोय, सगळ्या समाजाला आम्ही भेटी देतोय, नागरिकांना भेटी देतोय, ज्येष्ठ नागरिकांना भेटी देतोय, महिलांशी आमचा संवाद सुरू आहे आणि कशा प्रकारच्या लोकांच्या अपेक्षा आहेत हे या ठिकाणी मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि लोकांचे असं म्हणणं आहे की इथून मागे निवडणुका झाल्या, पण ही पहिलीच निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार आहे तो पहिल्यांदा जनतेशी संवाद साधतोय आणि नंतर आपली भूमिका मांडतोय. त्यामुळे निश्चितपणे ठिकाणी लोकांना एक वेगळे दिसून येते आणि या माध्यमातून आम्हाला याचा फायदा होतो. नाही, अजूनही पंचरंगी म्हणताय, आज आपल्याला दिसतंय तर आम्ही सांगू शकत नाही. 19 तारीख एप्रिलची शेवट आहे, त्यावेळी आपल्या खऱ्या अर्थानं कळली पंचरंगी आहे की आणि किती रंगी आहे. पण शेवटी लोकशाही आहे, ज्याला ज्याला वाटतील इलेक्शनला उभा राहावं तो उभा राहू शकतो. शेवटी आम्ही तरी किमान घटनेला मानणारी माणसं आहोत. त्यामुळे या ठिकाणी आम्हाला जितके उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांचं ह्या आखाड्यात स्वागत आहे. सगळ्यांनी आपापल्या पक्षाची भूमिका मांडावी, आपलं लोकांपर्यंत पोचावं, लोकांना जे योग्य वाटेल त्या लोक निवडतील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.